दूध संपलं होतं आणि फ्रेश पाव आणायचे होते, म्हणून मग सोनू जाऊन आला दुकानात. आपला नारळाचा असं शेंडे वापरून रोटी भट्टीमध्ये मारण्यासाठी अशी गादी बनवतात. रोहन तीच गादी बनवत होता, जुनी खराब झाली वाटतं. साऊथ इंडियनवाले चटणीची तयारी करत होते. सगळी नारळ फोडून घेतली आणि नंतर थोडी धुवून पण घेतली. पावसामुळे पाहुणे कमीच होते, तर मोकळ्या वेळेस स्टाफला म्हणलं जिथं जिथं जाळं दिसते सगळं साफ करून घ्या. पकोडामध्ये आजारी पडला होता आणि नंतर फरार झालता, आलाय परत आता. रीतीनुसार सगळी कामं पण सुरू केली. आल्यावर कॉमन ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा शिजवून या ग्राइंडरमधून पेस्ट करून घेतला पोरांनी. यामध्ये दही लावून ठेवले, त्यानंतर कबाब मसाल्याच्या मॅरिनेशनसाठी यूज होईल. बिर्याणीसाठी तर स्पेशल राईस तयार करून ठेवला. ऑनलाईनला वगैरे मजबूत चालते बिर्याणी आणि त्यात पावसामुळे ऑनलाईनच जास्त मागणी आहे सध्या. पाऊस काय थंड व्हायचं नाव घेत नाही. विनाकारण तुम्ही पण बाहेर पडू नका. हे डिलिव्हरीवाले डेंजर असतात, लय पळतात राव. त्यांना काय ऊन नसते, पाऊस नसते. स्टाफनी रात्री मग मॅट धुवून घेतले. पावसाने लय गेम केली, एवढा दिवस आला नाही, त्याचा 3 दिवसातच कव्हर केले. चालायचं, भेटूया पुन्हा, तोवर नक्की फॉलो करा.